ही कहाणी 12 वर्षांच्या संघर्षाची आहे. व्यवस्थेच्या विरोधात लढा देणाऱ्या 310 महिलांच्या संघटनेची आहे. या कचरा वेचक महिलांनी एका दशकापेक्षा अधिक काळ कोर्टाच्या पायऱ्या झिजवत अखेर लढाई जिंकली. त्याच महिलांचा हा धाडसी प्रवास. Pimpri Chinchwad महानगरपालिका आशियातील सर्वात श्रीमंत महानगरपालिकांपैकी एक. या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी हजारो कामगार गेल्या अनेक वर्षांपासून रोज पायपीट करतात.
मी विजया अशोक चव्हाण, कागद काचपत्रा कष्टकरी पंचायत संघटनेची 2007 पासून सभासद आहे त्यांच्याकडं. तर पहिला आम्ही फिरून याचायचो, कच याचायला जायचो आम्ही. कुदळवाडी, जाधववाडी, चिखली, लोणावळा, कर्जत असं आम्ही फिरून ते कच याचायला जायचो. मग कच याचत होतं त्याच्यानंतर मग बाबा आडावनी आपल्या ह्या गाड्या काढल्या, घंटा गाड्या. त्या आल्या 2009ला गाड्या. मग त्या टायमाला आम्हाला काही पगारी नव्हत्या, काय नव्हत्या.
तरी सर्व नागरिकांनी ओला व सुका कचरा वर्गीकरण करून Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या स्वच्छ भारत अभियानास सहकार्य करावे. धन्यवाद.
लोकांकडून कचरा हातात घ्यायला लागतो, त्यांचा टाकायला लागतो, गाडी खाली करायला लागते. नागरिकांना बी बोलायला लागतं. नागरिक पण आपल्याला चांगले काय बोलतात, काय वाईट बोलतात. वाला सुका देत नाहीत ना नीट बरोबर. मग आपण बोलले की म्हणतात तुम्ही कशाला मग असं आहे.
ते दारात डबे ठेवतात, म्हणजे मग त्यांचा कचरा घ्यायचा, तो वल्ला सुका असतो ते वेगळा वेगळा टाकायचा आम्ही. आणि मग गाडी खाली करायला घेऊन येतो पार्किंगला, तिथं आमचा डिपो आहे खाली करायचा, मग तिथं गाड्या आम्ही खाली करतो आणि मग पुन्हा जायचं ट्रिपला.
आपल्या पोटाला चिमटा काढून शहरात सफाई करणाऱ्या या महिला मजुरांना जेव्हा कळलं की त्यांच्यासोबत काहीतरी अन्याय होतोय, तेव्हा त्यांनी त्यांच्या संघटनेकडे धाव घेतली.
2013मध्ये 14मध्ये असं जाणवलं की आम्हाला कोणी पण म्हणायचं की तुम्हाला एवढा पगार आहे, आणि आम्हाला विचारायचे कोण कोण की तुम्हाला किती पगार भेटतो, आम्ही म्हणायचो 3000, 2500. आणि ते म्हणायचे तुम्हाला तर भरपूर पगार असेल, मग तुम्हाला कसा काय पगार भेटत नाही. मग असं करून आम्ही आमच्या युनियनशी बोललो असं.
एकतर आपण गरिबी लोक आहेत, आपण काही श्रीमंत नाहीत किंवा आपले नोकरीवाले लोक नाही आहेत, म्हणून हा बाय त्यांचा पगार येईना आपल्या तेवढ्या मजुरीत भागन म्हणा असंही काही नव्हतं. मग आम्हाला पण टेन्शन यायचं नाही, हे लोक आम्हाला पगारी कमी देतात. मग आम्ही संस्थेकडे गेलो.
RTI मार्फत हे मागवलं की मिनिमम वेजेसमध्ये आपल्या लोकांना किती मिळायला पाहिजे आणि त्यांचा ठराव कितीचा आहे, लोकांमध्ये पेमेंट किती आहे. ते मागवल्यानंतर कळलं की यांच्या हजेरीप्रमाणे यांना जी रक्कम मिळालेली आहे ती कमी आहे. ठेकेदारांनी जी रक्कम कचरा वेचकांना द्यायला पाहिजे होती, म्हणजे एकूण रक्कम ॲक्च्युअल कॉर्पोरेशनने देणे होते 9,000, त्यांनी दिले 6,000 आणि ठेकेदारांनी मेंबरला दिले 3,000, म्हणजे हा पुन्हा 6,000चा फरक पडला. आणि मग ती केस फाईल केली.
डिसेंबर 2012 ते जून 2015पर्यंत जे पैसे Pimpri Chinchwad महानगरपालिकेने सफाई कामगार महिलांना दिले नव्हते, ती थकबाकी 2015 साली कोर्टाच्या आदेशानंतर परत केली गेली. पण कंत्राटदारांनी त्यांच्याकडील थकबाकी देण्यास नकार दिला आणि मग या महिलांनी संघटनेसह या थकबाकीसाठी आणि 9,000च्या किमान वेतनासाठी कायदेशीर लढा पुन्हा सुरू केला.
12ला केस आम्ही टाकलेली होती, तर 2015ला निकाल लागला. निकाल लागला तर महानगरपालिकेकडे जे 3000 होते ते 3000 आम्हाला महानगरपालिकेने दिले. ठेकेदाराकडे 100 रुपये राहिले. मग ठेकेदाराची केस आमची ते चालूच होती, आम्ही काही ती केस माघार नव्हती घेतलेली. मग असंच बोलता बोलता मग असंच आमचे एक वकील म्हणले आपण आता 10 पटीने त्यांच्यावर केस टाकूया. मग आम्ही दंडासहित आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही परत ते रिन्यू केली होती तीच केस ठेकेदाराची.
2013 पासून जेव्हा केस चालू होती त्यावेळेसपासून लोक सोबतच होते, सगळे लोक केसला जायचे. ठेकेदार आले त्या ठिकाणी, ठेकेदार दम द्यायचे लोकांना की तुम्ही कसे काय आले म्हणून. खूप लोक घाबरून पण येत नव्हते, पण खूप लोकांना असं वाटत होतं की नाही मिळायला पाहिजे, बघू ठेकेदार काय करतो, असं पण म्हणून खूप लोक जायचे. दर तारखेला 3-4 लोक असायचे तिथं जायला. शिवाय दुसरीकडनं असं प्रेशर होतं की ठेकेदार एकीकडे म्हणायचे की पैसे कोण देतं यांना, यांना काय आम्ही पैसे देणारे नाही, आमची तर काळ्या दगडावरची रेघ आहे की यांना काय पैसे मिळणार नाही. हे जे सगळं चालू होतं त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता, पैसे आम्हाला मिळतील की नाही म्हणून. आणि म्हणून बरेच जण म्हणायचे की फक्त मीटिंग घेतात, फक्त बोलतात, फक्त कोर्टात जातात, पैसे कुठले मिळतात ते, असं सगळा प्रकार हा खूप चालू होता.
तर कोण बाया गेले की त्यांना लगे आदला बदली करायची, इकडे तिकडे तिकडले इकडं, नाही तर मग घरी पाठवायचे, मग दुसऱ्या दिवशी दुसरं काम करा, म्हणजे असं जायचं नाही असे म्हणत होते कोर्टात. तुमचं काय आहे, आम्ही देणार नाही पैसे.
त्या विजूबाई चव्हाण त्या जायच्या सारखं. मग ह्या दुसऱ्या बाकीच्या बाया त्या बदलून बदलून जसं त्यांना वेळ मिळेल असा. पण जेव्हा त्या कोर्टात जाताना पण आमची इतकी हाल व्हायचे की आम्ही सकाळी 6:30ला घर सोडायचं आणि दुपारी काम आवरले की मग कोर्टाला पळायचं. कधी कधी भाकर असायची, कधी नसायची, कधी कधी आम्हाला 6 वाजेपर्यंत तिथं बसावं लागायचं कोर्टामध्ये. कधी कधी आम्ही असं अक्षरशः उपाशी तर उपाशी बसलोय तिथं. तर ठेकेदार आम्ही जेव्हा कोर्टात जायचो ना तर ते असं पण बोलत होते की तुम्ही एक पोते घेऊन या पैशांना, आम्ही हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, आम्ही अजिबात पैसे देणार नाहीत म्हणून असं पण बोलत होते.
आज निकाल लागन, उद्या निकाल लागन, काय म्हाताऱ्या बाया झाल्या, काय वारले, 30-40 लोक तर गेले आमचे. माझे मिस्टर पण वारले, बाकीचे पण म्हाताऱ्या काय वारल्या, काय हातात काठी आली पैशाची वाट बघून बघून, आता येतील मग येतील. बाया रोज विचारायच्या कधी पैसे येणार आहेत, निकाल लागतोय का नाही लागतोय.
घरचे लोक म्हणायचे की बाबा कशाला जातायत, हे आम्ही असं ऐकतो तसं ऐकतो, हे बघतो ते बघतो. पण आम्ही म्हणायचं बघा आता काय होईल ते होईल, आता आपण एकदानी उखळात मुंडकं घातलंय म्हणल्यावर मग मुसळाला काय भ्यायचंय, जे होईल ते होईल, चला बाबा सगळ्यांचंच होईल, आपल्या एकट्याचं थोडी होणार आहे, म्हणून आम्ही यांनी जात होतो.
तारीखवर तारीख वाढत गेली. केस मागे घेण्यासाठी ठेकेदारांनी या महिलांना पैशांचं आमिष दाखवलं. धमक्यांचं सत्रही सुरूच होतं. फसवणुकीतून खोट्या सह्या घेण्याचा प्रयत्नही करण्यात आला. या काळात काही महिलाही ठेकेदारांना जाऊन मिळाल्या. त्यामुळं हे प्रकरण आणखी चिघळत गेलं.
मधल्या काळामध्ये असं झालं की आपल्याच एका कार्यकर्त्याने ते लोकांना फूट पाडून की नको ठेकेदाराशी जुळवून ठेकेदाराकडनं आपल्याला काय मिळतं का हे बघितलं आणि ते त्याने जर का स्वतःच्या फायद्यासाठी केलं आणि मग लोकांना सांगितलं की ते काय पैसे मिळणारे नाहीयेत, ती केस अशी अशी आहे. ज्यांच्या नावे आपण केस फाईल केली होती, 3 मेंबर होते ते, त्या लोकांच्या त्यांनी सह्या घेऊन तिथं पुन्हा रिटर्न दिलं कोर्टामध्ये की ह्यांनी केस मागे घेतायत आणि ह्यांना काही ती केस पुढे चालवायची नाही.
मग आमच्यातल्या आमच्यातच काय 4 बायकांनी मिळून संघटना वेगळी केलेली होती, त्याच्यात मला पण घेतलं होतं त्यांनी. म्हणजे कारण आम्हाला दमच द्यायच्या तशात, म्हणायच्या तू कोर्टाला जातीस, तू जर आमच्याकडनं आलीस तर तुला घरी बसवून ठेकेदार, कारण तुझ्यावर केस आहे, मला अशा दम द्यायच्या. मग बोलवलं मला, मी गेले त्यांच्यासोबत, ठेकेदार आले तिथं कोर्टात, मग आमच्या सह्या घेतल्या, सह्या घेतल्या पण त्यांनी काय लिहिलंय त्याच्यावर आम्हाला दाखवलेलं नव्हतं. एक एक पान असं साईडला थोडं थोडं सारत सारत आमच्या सह्या तिथं घेतल्या मोरवाडी कोर्टात.
त्यावेळेला आम्हाला ते कळलं की ह्या 2018च्या काळामध्ये हा सगळा प्रकार झालेला. पण ज्यांनी त्या ठिकाणी सह्या केल्या होत्या 6 महिन्यानंतर त्यांनीच येऊन आमच्याकडे मान्य केलं की आम्ही असं असं केलंय म्हणून.
आणि मग त्यांनी सांगितल्यानंतर आपण म्हटलं की आपण पुन्हा कोर्टात जाऊन सांगू की तुमचं जर का तयारी असेल की हे पैसे मिळायला पाहिजेत आणि तुम्हाला वाटतं की हे सगळ्यांचे पैसे आहेत, आम्ही तिघी कोण आहोत त्याच्यातले, तर मग तुमची येऊन यायची तयारी असेल तर आम्ही करायला तयार आहोत.
लेबर ऑफिसला गेलो, पुन्हा मी तिथं जाऊन जजला सांगितलं, म्हणलं जज साहेब मी काय मनाने सह्या केल्या नाहीत म्हणलं, या ठेकेदार लोकांनी मला फसवून सह्या घेतल्यात म्हणलं, आणि मला तारीख खेळायची म्हणलं, तुम्हाला गोळ्या झाडून नंतर आम्ही फाशी घेऊ असं ठेकेदार लोकांनी मला धमक्या दिल्या आणि सह्या घेतलेल्या आहेत म्हणलं. तर आता एवढे दिवस आम्ही तारखेला गेलो, ठेकेदार यायचे तिथं, आले की मी घाबरायची त्यांना बघून, ते माझ्याकडे असे रागाने बघायचे, मी इकून जायची. तरी पण आमच्या बायका बाकीच्या गेल्या का सगळ्यांनी तोंड बांधून आमच्या बायका कोर्टाला जायच्या, एवढ्या घाबरायच्या ठेकेदार लोकांना.
2012 ते 2023 या काळात बरंच पाणी वाहून गेलं, पण ऑगस्ट 2023मध्ये कोर्टानं या महिला कामगारांच्या बाजूनं निकाल दिला आणि तब्बल 12 वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर 17 मे 2024 रोजी या 310 महिलांच्या खात्यावर 7 कोटीची रक्कम जमा झाली.
एवढ्या वर्षाचं जे काय होतं ते सार्थकी लागलं असं वाटलं. आणि तो एवढा मोठा पैसा लोकांच्या हातात बघून मला पण खूप बरं वाटलं. तो पण काय हजारोचा नव्हता, लाखाचा होता. काही जणी रडत होत्या, काही जणी सांगत होत्या, काही जणी वाटत होतं त्यांना की कधी जाऊन सांगू आम्ही हे पैसे मिळालेत आम्हाला. एवढे पैसे कधी त्यांच्या खात्यात आलेले नव्हते, 2-3 लाख.
आम्हाला म्हणजे मला तर नव्हतं वाटत की एवढे भेटते म्हणून शनी, पण खरंच लय म्हणजे लय मोठी अमाऊंट भेटली आम्हाला, खरंच लय आनंद झालेला आहे.
आणि पैसे आले तर मग तर काही विचारूच नका, आता लय आनंद झाला पैशाने. लोकांनी काही जागा घेतल्या, काही घरं बांधले. तर मी ATM ला मध्ये चेक केलं, पोरगी होती, पोरीने चेक केलं तर 10,000 काढले ATMने. जाता जाता घरी सामान नेलं, जाता जाता मटण नेलं. एवढा आनंद झाला मला पैसे भेटले.
आम्ही इतके खुश झालो आणि इतके आनंदित झालो. पण आमच्या महिलांनी काही काही महिला मेल्या त्या पैशांची वाट बघून बघून, असं पण झालं काय. आणि काही काही महिला पण ते मेल्या तरी पण त्यांच्या वारिसांना ते पैसे देण्यात आले.
जर विनयन जर आमच्या पाठीमागं नसतं तर आम्हाला कोणाला एका बाईला एक रुपया सुद्धा नसता भेटला. कारण आम्हाला काय माहितीये का कुठलं कोर्टन कुठलं कचेऱ्या, कोण वकील अन काय कानून काय, आम्हाला काय करणार आहे अडाणी बायांना. पण एवढंच झालं की आम्ही पुढे होतो, आमच्या पाठीमागं तुम्ही भक्कमपणे उभा राहा. एवढं 10-15 वर्ष केस चालली, 12 वर्ष तरी आमच्या पूर्ण संघटनेने खर्च केलेला आहे. आणि आता पण आम्ही काय केलं नाही, फक्त एवढंच आभार मानतो, झालं, त्याच्यावर काही नाही.
व्यवस्थेच्या विरोधातील हा लढा या सगळ्या महिलांसाठी सोपा नव्हता. गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. या कष्टकरी महिला मजुरांनी आवाज उठवला आणि कायदेशीर मार्गानं ही कठीण लढाई जिंकली. समाजातील शोषित, वंचित आणि कष्टकरी महिलांसाठी या Kachara Vechak Mahila नेहमीच आदर्श राहतील.